होते कुठं काही होते.
माझा मुलगा सर आतापर्यंत पोलीसची भरती करीत होता, त्याला पंच्याऐंशी नव्वद टक्के पडले ते, पण नव्वद नव्वद टक्केपर्यंत आज मी दोन तीन वर्ष झाले त्याला सारखं शिकविते. कशामुळे हातापा हाता रोज दोनशे रुपये रोजाने कमवून शिकविते. आज त्याला नव्वद टक्के पडून बी जर तो आज घरी येतो म्हणल्याच्या नंतर हे सरकार करायचंय काय आम्हाला? आज जर मग आमच्याच लेकरांना सुख नाहीये, हे लढत आहेत, हे कोणासाठी लढायला लागलेत? मग ते काय करायचे? ते आमचंच घे आमचंच बोट घेऊन आमच्याच नरड्याला फाशी देतात. जे आमचे येतं ते आमच्यासाठी मरायला लागले. आज ते त्यांनी कशामुळे डोळे लावलेत? आणि दीड हजार रुपये देते तुम्हाला, तीन हजार रुपये देते, हे कोणाला लालूच, महिलांना लालूच दाखवतात का? त्यांना वाटतं का तीन हजार दिले आणि दीड हजार दिले की आम्ही तुमचे होऊ? तसं नाही. भाऊ होतो कशाला? भाऊ होतो कशाला? कोण्या बहिणीची काळजी करायला लागला तो? कोण्याच बहिणीची काळजी नाही करायला लागला. ते स्वतःच मत घ्यायला लागला. स्वतःच्या खुर्चीसाठी ते आम्हाला तीन हजाराची लालूच दाखवतो. जे ज्याची आज आम्हाला गरज आहे ते दे ना. ज्याच्यासाठी आमचा आज माणूस धरणीला पडलाय, सहा सहा सहावी वेळ येते म्हणल्याच्या नंतर हे काय करतो तो? हे खुर्चीवर बसण्याच्या कोणत्या अधिकाराचा आहे? ते सांगतो का कोणाला गरज नाही, माय बहिणीची किंमत कळते का? बहिणीची किंमत काय आहे, माईची किंमत काय आहे? तुम्ही माझे पैसेवाले सोन्यात चमचा तोंडात धरून आले, तू काय सांगणारा? अरे आमचा जीव पाठीवर पाय देऊन आलेला, आज त्याची मरण मरण मरण्याची तुम्ही वाट पाहता, तू काय आमचा भाऊ होणार आहे? जो मा जो स्वतः पाठीवर पाय देऊन आला त्याला विचार कशी असं करावं लागत असते. ही बहिणीची किंमत असते, ही बहिणीची माया असते. ही अशी नसती स्वतःच्या खुर्चीसाठी बस जपणारे आणि स्वतःच्या खुर्चीसाठी लढणारे हे भाऊ होत नसते. त्यांनी आज किती दीड हजार देऊ नाही तर तीन हजार देऊ, लाखांनी जरी दिले तरी आम्हाला गरज नाही. आज जे आम्हाला जे हक्काचं आहे ते आमच्या हक्काचं जर आम्हाला मिळालं तर सुरक्षित आहे, नाही तर तुमची खुर्ची पालथी आणि तुम्ही बी पालथी.
एक मराठा कोण म्हणता देत नाही. जय शिवाजी.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आली, तर त्याच्या अगोदर काहीतरी निर- निर्णय झाला पाहिजे असं जरांगे पाटलाचं मत आहे.
आम्ही त्यांना मत करणार नाही. आम्हाला जर आरक्षण दिलं तर आम्ही त्यांना मत करणार, नाही तर आम्हाला दीड हजार नको, तीन हजार नको.
त्याला मतदान करणार, मतदान नाही करणार.
आमचे लेकर घरी एवढ्याले शिकून, माझी मुलगी एवढी शिकली तर आज घरी येते.
आणि त्यांचे दीड हजार घेऊन आम्ही काय करणार आहे? त्यांनी गावात यायचं नाही, प्रचार करायचा नाही. जवळ.